अमित शहा यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये चुकीचं विधान केल्याबद्दलचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्व पनवेलकर वासीय या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या परिसरामध्ये आपण जमले आहात. आपण सर्वांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांच्याविषयी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे संसदेमध्ये वक्तव्य केलं, हे अशोभनीय आहे. हे संपूर्ण मानव जातीला काळीमा फासणारं असं वक्तव्य आहे. ज्या